नमस्कार, आज आपण बनवणार आहोत kharvas. kharvas म्हणजे गाईच्या किंवा म्हशीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसाच्या दुधापासून बनणारा गोड पदार्थ आणि तो पौष्टिक आणि चविष्ट सुद्धा असतो. इथे मी 1 लिटर असं कच्चं दूध घेतलं आहे गाईचं, पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी जे भेटतं ते, आणि त्यामध्ये 1 कप अशी साखर टाकली आहे. 1 लिटर दुधामध्ये 1 कप अशी साखर टाकली आहे आणि वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम आहे. आणि विलायची पावडर टाकली आहे 1 चमचा अशी. विलायची पावडर किंवा जायफळ पावडर तुम्ही टाकू शकता फ्लेवरसाठी. आणि ही साखर आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे. कोण कोण या चिकाच्या वड्या बनवताना सुंठ बडीशेपची पावडरसुद्धा वापरतात. तुम्ही तसं वापरलं तरीही चालेल, पण विलायची पावडरने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो ह्या चिकाच्या वड्यांना. आणि साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. खरवसासाठी दूध आणि साखर नीट एकत्र करून घ्यायचे, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. म्हणूनच आपण हे दूध चांगलं मिक्स करून साखर आणि दूध मिक्स करून गाळून घेत आहोत, कारण थोडी जरी साखर राहिली असेल तरी ह्या गाळणीमध्ये येते. आणि छान असं आपल्याला हे साखर आणि दूध मिक्स करून झालं आहे. विलायचीच्या याचे कणसुद्धा वरतीच राहिले आहेत चाळणीत. मग हे आपण डब्यात ठेवले आहे. एकीकडे गॅसवर पाणी गरम करत ठेवलं आहे कढईमध्ये, त्यात स्टँड ठेवून हा झाकण लावून अलगद झाकण लावलं आहे आणि वरून झाकण ठेवून हे आपल्याला पूर्ण 20 मिनिटासाठी मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या छान होतात. बघू शकता तुम्ही 20 मिनिटानंतर अलगद असं मी झाकण लावलं आहे, त्यामुळं लगेचच निघलं आणि छान असं आपलं हे चाकू क्लीन येतोय, म्हणजे चिकाच्या वड्या छान झालेल्या आहेत. तर मी अर्धा तास असं फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. छान अशा वड्या पाडल्या जातात, म्हणजे हा आपला चीक खूप छान शिजला आहे आणि वड्यासुद्धा खूप छान झाल्या आहेत, चविष्ट अशा. साखरेचं प्रमाण मध्यम आहे, तर तुम्ही साखर जर जास्त घ्यायची असेल तर घेऊ शकता. अशा पद्धतीने चिकाच्या वड्या तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि Savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर दुसरी कोणती रेसिपी बघायची असेल तर कमेंटद्वारे नक्कीच सांगू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने आपल्या वड्या छान चिकाच्या तयार झाल्या आहेत. तर तुम्ही याचे लाडूसुद्धा बनवू शकता. खरवसाच्या वड्या खूप पौष्टिक असतात. kharvas खाणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे, कारण त्यात भरपूर पोषण मूल्य आहेत, प्रथिनं असतात. म्हणून नक्कीच तुम्ही ह्या चिकाच्या वड्या किंवा kharvas खाऊ शकता.